हजारो वर्षापूर्वीची ही कहाणी आहे. नाझरेत नावाच्या शहरात मरियम नावाची एक तरुणी राहत होती. एके रात्री मरियम झोपली असताना देवाने तिच्या स्वप्नात गॅब्रिएल नावाच्या देवदूताला पाठवले. त्याने मरियमला सांगितले की ती लवकरच एका पवित्र आत्मा असलेल्या एका मुलाला जन्म देईल, ज्याचे नाव ती येशू ठेवेल. मरियमने आपल्या साथीदार जोसेफला ही गोष्ट सांगितली तेव्हा निंदेच्या भीतीने जोसेफने ही बातमी ऐकत मरियमपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. हे समजताच देवाच्या त्याच देवदूताने जोसेफला त्याच्या स्वप्नात भेट दिली आणि त्याला सांगितले की मरियम पवित्र आत्माला जन्म देईल, म्हणून त्याने मरियमशी लग्न केले पाहिजे आणि तिच्याबरोबर राहिला पाहिजे. जोसेफने त्या देवदूताच्या म्हणणं ऐकलं. त्या काळात नाझरेत शहर रोमन साम्राज्याचा भाग होते. मेरी गरोदर राहिली. त्याचवेळी रोमन राज्यात जनगणना सुरू होती. जोसफ आणि त्याची पत्नी मेरी हे देखील जेरुसलेममधील बेथलेहेम शहरात जनगणनेत आपली नावे नोंदवण्यासाठी पोहोचले. मात्र त्यांना बेथलेहेममध्ये राहण्यासाठी जागा मिळाली नाही, म्हणून ते दोघेही गोठ्यात राहिले. बेथलेहेमच्या त्याच गोठ्यात मेरीने पवित्र आत्मा असलेल्या त्या बाळाला जन्म दिला आणि त्याचे नाव येशू ठेवले. जेव्हा एक मेंढपाळ आपल्या जनावरांना पाहण्यासाठी त्या गोठ्यात आला तेव्हा देवाच्या दूतांनी त्याला सांगितले की आज बेथलेहेममध्ये त्यांचा तारणहार जन्माला आला आहे. सुरुवातीला त्याचा यावर विश्वास बसला नाही, पण जेव्हा त्याने मेरी, जोसफ आणि येशूला गोठ्यात पाहिले तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. प्रभू येशूच्या जन्माच्या वेळी एक तेजस्वी चमकणारा तारा देखील आकाशात दिसला. त्याला पाहून दूरवरच्या शहरात राहणाऱ्या तीन ज्योतिषांनाही येशूच्या जन्माची बातमी समजली. त्या ताराच्या मागे ते तिघेही त्या गोठ्यात पोहोचले. तेथे पोहोचल्यानंतर त्यांनी प्रभू येशूला नमस्कार केला. त्यांनी येशूच्या कुटुंबाला भेटवस्तू दिल्या आणि येशूची पूजाही केली. त्या राज्याचा राजा चांगला नाही हे त्या तीन ज्योतिषांना माहीत होते. जेव्हा त्याला हे कळेल तेव्हा तो येशूला हानी पोहोचवेल हे त्यांना माहिती होते. त्यामुळे येशूच्या जन्माबद्दल राजाला कोणीही काहीही सांगितले नाही.
आमेन. मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.